कोपरगाव शहरातील मोहिनीराज नगर भागात काल सत्तावीस मार्च रोजी रात्री दहा वाजेच्या सुमारास दोन गटांमध्ये तुफान हाणामारी झाली. या घटनेत दोघे जण गंभीर जखमी झाले असून त्यांना तातडीने खासगी रुग्णालयात उपचारांसाठी दाखल करण्यात आले आहे. रात्री उशिरा दोन गटांमध्ये वाद विकोपाला गेला आणि त्याचे रूपांतर हाणामारीत झाले. घटनेची माहिती मिळताच कोपरगाव शहर पोलीस घटनास्थळी दाखल झाले आणि परिस्थिती नियंत्रणात आणली. सदर घटनेने परिसरात काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. कोपरगाव शहरात राजरोसपणे अवैध धंदे सुरू असल्याने गुन्हेगारी वाढत असल्याची चर्चा नागरिकांमध्ये सुरू असून पोलिसांनी यावर आळा बसवावा अशी मागणी नागरिकांमधून होत आहे. या घटनेत दोन्ही गटांनी एकमेकांविरोधात कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. पहिल्या गटाकडून अतुल देविदास आव्हाड, वयवर्ष एकोणीस, राहणार गजानन नगर यांनी फिर्याद दाखल केली असून त्यांच्या तक्रारीनुसार आरोपी कालूआप्पा, सोन्या आव्हाड, सागर पंडोरे, शुभम आढाव, नितीन हमरे, अविनाश गीते, अंकुश सोनू बोडके तसेच इतर तीन ते चार अनोळखी व्यक्तींविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर दुसऱ्या गटाकडून अनिल विनायक आव्हाड, वयवर्ष अडतीस, राहणार मोहिनीराजनगर यांनी दिलेल्या तक्रारीवरून आरोपी अतुल आव्हाड आणि त्याचे दोन साथीदार यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या हाणामारीत अतुल आव्हाड आणि साक्षीदार सुरेश पंडोरे यांना दुखापत झाली असल्याचे प्राथमिक माहिती समोर येत आहे. सदर प्रकरणाचा पुढील तपास कोपरगाव शहर पोलीस करत आहेत. हाणामारीचे कारण अद्याप स्पष्ट झालेले नसून पोलिसांनी दोन्ही गटांच्या जबाबांच्या आधारे पुढील तपास सुरू केला आहे. पुढील तपास कोपरगाव शहर पोलीस करत असून लवकरच या हाणामारीमागील कारण उघड होईल अशी माहिती पोलीस सूत्रांनी दिली आहे.